गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी तुमच्याबरोबर माझा एक अनुभव share करणार आहे. आपल्याला एखाद्याला भेटण्याची खूप इच्छा असते, तीच इच्छा माझी पूर्ण झाली. मला स्वामींना भेटण्याची खूप इच्छा होती, अक्कलकोटला जायचं होतं, ती इच्छा स्वामींनी माझी पूर्ण केली. बोलतात ना, देवाची इच्छा असेल की त्या भक्ताने मला भेटायला यावं, तेच भक्त फक्त त्या देवाला भेटू शकतात. असंच काही माझ्याबरोबर झालं. खूप अडचणी आल्या, खूप म्हणजे नाही जाण्यापर्यंतच्या गोष्टी आल्या, पण तरीही आम्ही स्वामींना भेटलो, त्यांचं दर्शन घेतलं, अक्कलकोटला जाऊन आलो आणि खूप छान प्रकारे आम्ही त्याचं दर्शन घेतलं. हा माझ्यासाठी खूप मोठा अनुभव आहे की खूप मी प्रेयर करत होती की देवाला की मला तुला भेटायचं आहे, तू काहीही कर, मला तुला भेटायचं आहे. त्यामुळे स्वामींनी मला साथ दिली आणि मी स्वामींचं खूप सुंदर प्रकारे दर्शन घेतलं. श्री स्वामी समर्थ.